संसार करून परमार्थ कसा साधायचा हे श्रीपंत महाराजांनी अतिशय सुंदर असं या वाङ्मयामध्ये पदोपदी सांगितलेलं आहे. तरी सर्व भक्तांना मी विनंती करतो की या स्टॉलला नक्कीच भेट द्या.
श्री पंत महाराज यांच्या विशाल आणि सखोल वाङ्मय व पुस्तकांचा खजिना पाहण्यासाठी बी ट्वेंटी क्रमांकाच्या श्री पंत महाराज वाङ्मय स्टॉलला भेट देण्याच्या उद्देशाने आज आम्ही पुणे बुक फेस्टिवलला आलो आहोत. Pune Book Festival हा आता तिसऱ्या वर्षात प्रवेश करत आहे. हा महोत्सव तेरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव फर्ग्युसन कॉलेज मैदान, पुणे इथे भरतो. यावर्षी सुमारे नऊशे स्टॉल्स आहेत. त्यापैकी सुमारे आठशे स्टॉल्स पुस्तकांचे आहेत आणि शंभर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स. चला, आज आपण आलेलो आहोत अवधूत संप्रदायाच्या मोठ्या संतांच्या स्टॉलवर, जो की हा आहे. तर चला, आपण वाङ्मयात काय काय ठेवलंय बघूया. श्री पंत महाराजांबद्दल माहिती मिळेल का?
हो, नक्कीच या. नमस्कार. Pant maharaj balekundrikar, बेळगावपासून तेरा किलोमीटरवर पंत बाळेकुंद्री म्हणून यांचा समाधीस्थान आहे. तर त्यांचं पंत महाराजांनी लिहिलेली, त्यांचा जन्म अठराशे पंचावन्न तर एकोणीसशे पाचपर्यंत त्यांनी केली. त्यांनी लिहिलेली साधारण चौतीस ग्रंथ आपल्याकडे उपलब्ध आहेत. स्फुटलेख, आत्मज्योती.
नमस्कार. अठराव्या शतकामध्ये श्री क्षेत्री गाणगापूरजवळ राजा देऊळगाव नजदीक वतनदार कुलकर्णी देशपांडे हे श्रीपंत महाराजांचे वंशज असत. तर या वंश श्रीपंत महाराजांच्या वंशामध्ये श्री आराध्य दैवत श्री दत्तात्रय आणि अंबाबाई यांची दृढ निष्ठाभक्ती चालत असत आणि वारंवार गुरुचरित्र पारायण वारंवार होत असत. तेव्हा एका एका दिवशी त्यांच्या वंशज ज्यांनी एका पायावर गुरुचरित्राचं पारायण केलं आणि श्री दत्तात्रयांनी त्यांना सातव्या पिढीमध्ये मी तो जन्म घेईन असा एक दृष्टांत दिला.
त्यानंतर सातव्या पिढीत जो जन्म झाला तो हाच दत्तात्रय म्हणजेच श्री Pant maharaj balekundri आपल्या प्रसिद्धीस आले. श्री पंत महाराजांचं पूर्ण नाव श्री दत्तात्रय रामचंद्र कुलकर्णी आणि बेळगाव या ठिकाणी ते लंडन मिशन स्कूलमध्ये शिक्षक म्हणून काम करत. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे तीनमध्ये शेकडो विद्यार्थी त्यांच्या शिक्षणाखाली पार पडले आणि अवघ्या विसाव्या वर्षी श्री पंत महाराजांना परमपुरुष महान पुरुष असं बालावधूत उर्फ बाळाप्पा यांची त्यांना अनुग्रह मिळाला. त्यानंतर श्री पंत महाराजांनी गद्य आणि पद्य वाङ्मय अशा स्वरूपात बरेचसे वाङ्मय प्रसिद्धीस आले आणि हेच वाङ्मय आज या स्टॉलवर झळकत आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही नक्कीच या स्टॉलला भेट द्या आणि संसार करून परमार्थ कसा साधायचा हे श्री पंत महाराजांनी अतिशय सुंदर असं या वाङ्मयामध्ये पदोपदी सांगितलेलं आहे. तरी सर्व भक्तांना मी विनंती करतो की या स्टॉलला नक्कीच भेट द्या.
श्री Pant maharaj balekundri हे बेळगावपासून बागलकोट रस्त्यावरती त्यांचं समाधीस्थान आहे बाळेकुंद्री म्हणून, तर तिथे त्यांचं समाधीस्थान आहे. आमराई हा त्यांचा परिसर आहे आणि तिथे त्यांचं मंदिर देखील आहे. आणि त्यांचं विपुल वाङ्मय दत्तावतारी संतांमध्ये त्यांचं जेवढं वाङ्मय आहे तेवढं कोणाचंच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, गद्य आणि पद्य एवढं विपुल वाङ्मय आहे. आणि ते स्वतः लंडन मिशन स्कूलमधून इंग्रजीचे शिक्षक असताना त्यांनी स्वतः संस्कृत आणि सगळ्याचा अभ्यास करून बाळ कुलकर्णी बाळप्पा कुलकर्णी यांच्याकडून अनुग्रह घेऊन विसाव्या वर्षी त्यांनी आपल्या दत्त संप्रदायाचा म्हणजे अवधूत संप्रदायाचे प्रणेते म्हणून त्यांचा ख्याती आहे. आणि त्यांच्या ज्या पादुका आहेत पंत बाळेकुंद्री येथे, त्या अवधूत पादुका म्हणून ओळखल्या जातात. इतरत्र ज्या पादुका आहेत त्या दत्तपादुका जरी असल्या तरी अवधूत संप्रदाय हा एक वेगळा पॅटर्न आहे, म्हणजे वेगळा संस्था आहे. आणि त्यांची जी कार्यप्रणाली आहे ती अतिशय ह्या आपल्या काला या अवधूत संप्रदायाचं वैशिष्ट्य असं की संसार करून परमार्थाचा आढावा घेऊन आपण कशी आपली उन्नती करून घ्यावी याचा उत्कृष्ट मार्गदर्शन याच्यामध्ये होते. आणि म्हणूनच या आधुनिक कालामध्ये त्या ह्या संप्रदायाचं महत्त्व अतिशय उत्तम आहे. आणि कोणालाही सहजपणे सहज चिद्विलासवाद जो ज्ञानेश्वरांनी मांडला तोच ह्याच्यातून श्री पंतांनी आपला उद्धृत केलेला आहे आणि त्याचा अनेक अनेकांनी लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती आहे. जे गद्य आणि पद्य उत्कृष्ट वाङ्मय आहे. पंत गुरुचरित्र म्हणून त्रेपन्न अध्यायाची पोथी आहे आणि इतरही वाङ्मय आहे, भगवद्गीता सार आहे. अशा इतर अमृतानुभवावरती त्यांची जी कठीण शब्दांचे अर्थ स्फुटलेखातून त्यांनी मांडलेले आहेत त्याचाही लोकांनी लाभ घ्यावा म्हणून ह्या वाङ्मयाकडे लोकांनी वळावं अशी कळकळीची विनंती आहे.
सोहाळे निजानंदाचे. निजानंदाचे.